आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माहीतच आहे की सरकारने जाहीर केलं की आम्ही या आठवड्यामध्ये, शक्यतो उद्या परवा, आमची नवीन पॉलिसी काय आहे ही जाहीर करतो. तर दोन दिवस त्यांनी मागितले तर दोन दिवस वाट बघितली पाहिजे. आमचा आग्रह हा आहे की आत्तापर्यंत अतिवृष्टी ही महाराष्ट्राला काही नवीन नसती, पण यावेळी जे नुकसान झालं असं नुकसान यापूर्वी कधीही झालेलं नाही. आणि विशेषतः मराठवाडा, एक तर दुष्काळात मराठवाडा सापडतो आणि यंदाच्या वेळी अतिवृष्टीमध्ये, त्याच्याबरोबर सोलापूरचा काही भाग आणि सातारा जिल्ह्याचा सुद्धा इथल्या जवळचा काही भाग, या सगळ्या ठिकाणी अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झाले. जमिनी वाहून गेलेल्या आहेत. नुकसान भरपाई देता येईल, पण जमीनच गेली, मातीच गेली तर त्यांचं पुनर्वसन कसं करायचं हा अत्यंत यक्ष प्रश्न आहे. आणि याच्यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar यांच्या वतीनं केंद्रीय शेती मंत्री चव्हाण त्यांना सुप्रिया सुळे खासदार या स्वतः दिल्लीला गेल्या आणि इथली परिस्थिती त्यांच्या कानावर घातली. अपेक्षा अशी आहे की त्यांच्याकडून लवकरात लवकर निर्णय होतील आणि या संकटग्रस्तांना पुन्हा उभं करायला सरकार हातभार लावेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.